नमस्कार मंडळी, स्वामी ज्योतिषमध्ये मी सौ जयश्री रत्नदीप पत्रे स्वामी तुमचं मनपूर्वक स्वागत करते. तर मंडळी, आपण या व्हिडिओत नवरात्रीमध्ये देवीजवळ आपण अखंड दिवा लावतो त्याचे महत्त्व काय व देवीजवळ आपण जो दिवा लावतो तो योग्य पद्धतीने कसा लावावा, दिवा लावतेवेळी कोणती काळजी घेतली पाहिजे याविषयीची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. त्याचबरोबर नवरात्रीमध्ये आपण अखंड दिवा लावतो त्याची वात कशी बनवावी व वात किती मापाची असावी याची सुद्धा आपण सविस्तर माहिती पाहणार आहोत. तर मंडळी, हिंदू धर्मात शारदीय नवरात्रीला खूप अधिक महत्त्व आहे. यंदा शारदीय नवरात्र तीन ऑक्टोबरला साजरी केली जाणार आहे. नवरात्रीत नऊ दिवस देवीच्या नऊ रूपाची पूजा केली जाते. मान्यतेनुसार देवीची मनोभावे पूजा केल्यास सर्व संकट आणि समस्या दूर होतात. नवरात्रीत तुम्ही अखंड नवरात्रीमध्ये तुम्ही अखंड दिवा लावत असाल पुढील नियमांचं पालन करणे अत्यंत आवश्यक आहे. नवरात्रीत नऊ दिवस अखंड दिवा लावल्यास माता दुर्गा प्रसन्न होते. नऊ दिवस दिवा न विझवता अखंड सुरू ठेवला जातो, याला अखंड ज्योत असे म्हणतात. त्याचबरोबर ही ज्योत विझवणे अशुभ मानले जाते. अखंड दिवा म्हणजे ती एकदा जळली की पुन्हा विझणे नाही. नवरात्रीत अखंड ज्योत पेटवल्याने माता दुर्गा प्रसन्न होते असे मानले जाते. धर्मशास्त्रानुसार नऊ दिवस दुर्गा माता पृथ्वीवर निवास करते, त्यासाठी अखंड दिवा आपल्या घरात लावणे अत्यंत आवश्यक आहे. माता देवीचा आपल्या कुटुंबावर आशीर्वाद कायम राहतो, यामुळे कुटुंबात सुखसमृद्धी टिकून राहते. अखंड दिवा प्रज्वलित केल्याने आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. तर मंडळी, आपण घरामध्ये घट बसवत नसाल, आपण परगावी राहत असाल तर आपण अखंड दिवा प्रज्वलित करावा. अखंड दिवा प्रज्वलित केल्यामुळे घट बसवल्याचंच पुण्य आपणास मिळत असतं. यामुळे नवरात्रीमध्ये अखंड दिवा आपल्या घरात प्रत्येकाने अवश्य लावला पाहिजे. जर काही कारणास्तव अखंड दिवा विझत असेल किंवा अखंड दिवा पुन्हा पुन्हा विझत असेल तर अशा परिस्थितीत देवीची माफी मागून परत दिवा लावला पाहिजे, पण वात बदलायची नाही. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी जी वात बनवलेली असते तीच वात नऊ दिवस चालवायची असते. यासाठी नवरात्रीमध्ये वात कधीही बदलू नका. दिवा हे ज्ञान व वृद्धीचे प्रतीक मानले जाते. अज्ञानाचा नाश करून ज्ञानाचा मार्ग म्हणजे दिवा व दिव्याला वंशवृद्धीचे प्रतीक सुद्धा म्हटले जाते. दिव्यातील ज्योत हे प्रत्यक्ष देवी देवतांचेच तेज असते, म्हणूनच कोणत्याही पूजेची सुरुवात दिवा लावल्याशिवाय होत नाही.
आपण जो अखंड दिवा लावणार आहोत तो दिवा घासून पुसून स्वच्छ करावा. दिवा हा मोठाच असावा, कारण वरचेवर तेल घालण्याची गरज पडणार नाही. त्याचबरोबर दिवा हे ज्ञान, वृद्धी, प्रकाश व देवी देवतांचे तेज मानले जाते. दिवा हे सकारात्मकतेचे सुद्धा प्रतीक मानले जाते व दारिद्र्य दूर करणारे असते. प्रत्येक पूजापाठ ही दिवा लावल्याशिवाय होत नाही, म्हणून दिव्याचे महत्त्व हिंदू धर्मामध्ये खूप जास्त आहे. घटस्थापना ज्या जागी आपण करणार आहोत त्या जागी थोडेसे तांदूळ मांडायचे आहेत. त्यावर एक प्लेट ठेवायचं आहे. त्या प्लेटमध्ये दिव्याची आपण स्थापना करणार आहोत. तर मंडळी, हा अखंड दिवा आपण देवीच्या डाव्या भागाला व आपल्या उजव्या भागाला स्थापन करायचा आहे. तर मंडळी, अखंड दिव्यामध्ये एक कवडी टाका. यामुळे नवदुर्गांचा तर आशीर्वाद मिळतोच, पण धनलक्ष्मीचा सुद्धा आशीर्वाद मिळतो. हा उपाय नक्की करून बघा. नवरात्रीमधील अखंड दिव्यामध्ये एक वीत चार बोट एवढी वात लावण्याची प्रथा आहे. वात ही आपल्या हाताने बनवलेली असावी. बाजारातून आणलेल्या वातीच्या तुलनेत घरी बनवलेल्या वातीचे फळ कित्येक पटीने जास्त असते, म्हणूनच वात ही आपल्या हाताने बनवावी. तर मंडळी, नवरात्रीमधील अखंड दिव्यातील वात कशी बनवावी व किती मोठी बनवावी याविषयीची माहिती पाहूयात. अशा प्रकारे कापूस सोलून घेतलेला आहे. त्यानंतर हाताला दूध लावलेलं आहे, यामुळे वात चांगली येते. अशी वात वळायची आहे. अशा प्रकारे आपणास एक वीत चार बोट एवढी वात बनवायची आहे. नवरात्रीमधील अखंड दिव्यातील वात एक वीत चार बोट एवढी बनवायचा मान आहे, यामुळे वात एवढीच बनवा. कापसामध्ये कचरा राहणार नाही याची काळजी घ्यावी. कापूस स्वच्छ निवडून झाल्यावर अशा प्रकारे आपणास वात बनवायची आहे. वात ही एक वीत चार बोट एवढी असावी. तर मंडळी, अखंड दिव्यामध्ये एक कवडी टाका. यामुळे नवदुर्गांचा तर आशीर्वाद मिळतोच, पण धनलक्ष्मीचा सुद्धा आशीर्वाद मिळतो. हा उपाय नक्की करून बघा. तर मंडळी, अखंड ज्योत मातेप्रती अखंड भक्तीचे प्रतीक आहे. अखंड ज्योत म्हणजे जे खंडित होत नाही, सतत तेवत राहते, याला अखंड ज्योत म्हणतात. अखंड ज्योत लावण्याचे चमत्कारिक फायदे आपण पाहणार आहोत. अखंड ज्योतीमुळे घरामध्ये सुख समृद्धीचा वास होतो. दुसरा, पित्र शांत होतात व संतुष्ट होऊन आशीर्वाद देतात. तीन, माता दुर्गाच्या कृपेने धनसंपत्तीत वाढ होते. चार, शत्रूवर विजय मिळतो. पाच, मनामधील इच्छा पूर्ण होते. सहा, विद्यार्थ्यांना लाभदायक मानले गेले आहे, उच्च शिक्षा प्राप्त होते. सात, कुंडलीतील ग्रह शांत होतात. आठ, वैवाहिक जीवन सुखी व आनंदी होते. नऊ, कुटुंब स्वास्थ्य व रोगमुक्त होते. दहा, अपूर्ण इच्छा पूर्ण होतात. अकरा, वाईट कर्माचा नाश होतो. तर मंडळी, नवरात्रीसाठी आपण जो अखंड दिवा लावतो त्यावेळी या चुका चुकूनही करू नका. यामुळे माता दुर्गा ही रागावते. तर मंडळी, नवरात्रीसाठी आपण जो अखंड दिवा लावतो त्यावेळी या चुका चुकूनही करू नका. यामुळे माता दुर्गा ही रागावते. या चुका करू नका, यामुळे माता दुर्गा नाराज होतात. त्यांच्या रागाला आपणास सामोरे जावे लागेल. म्हणून दिवा लावतेवेळी या चुका करू नका. पहिला, दिव्याची ज्योत शांत होता कामा नये. दुसरा, जो दिवा आपण देवासमोर लावत आहोत तो दिवा खंडित नसावा, तो चिरलेला, वाकलेला व मोडलेला नसावा. तीन, दिवा लावतेवेळी वाती छोटी करू नये, कारण नऊ दिवसात वात बदलायची नसते, त्यामुळे वात एक वीत चार बोट एवढी असावी. अखंड दिवा किंवा देवीची पूजा चुकूनही हलणार नाही याची काळजी घ्यावी. देवीसाठीचे तेल हे वेगळेच वापरा. अखंड ज्योत घरामध्ये काही कारणास्तव लावू शकत नसाल तर देवीच्या मंदिरात तेल दिव्यासाठी दान द्यावे. मंदिरात अखंड ज्योत जळण्याचे खूप फायदे आहेत. मंदिरात आपल्या तेलाने अखंड ज्योत लावण्याचे खूप फायदे आहेत. नवरात्रीमध्ये देवीच्या मंदिरात तेल अवश्य दान द्यावे, यामुळे दारिद्र्य दूर होते व सौभाग्य वाढते. तर मंडळी, आपण या व्हिडिओत नवरात्रीमध्ये आपण जो अखंड दिवा लावतो त्याची माहिती पाहिलेली आहे. दिवा लावतेवेळी कोणत्या चुका करायच्या नसतात, त्याचबरोबर अखंड दिवा लावण्याचे आपण अनेक फायदे पाहिलेले आहेत. जर व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा, जेणेकरून माझे प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील.